हे बघा, आज हे जे काही काम दिसतंय तुम्हाला ते व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा, तुम्हाला कळेल ही एवढी का सेवा चालली आहे. आत्ताच घर झाडून झाले बघा ह्याचं. आता भांडी लावतोय हा. आता तुम्ही म्हणाले एवढूशा लहान मुलाला एवढी कामं लावती. अहो बघा तर पुढं सगळं चाललंय कशासाठी. आता ही सगळी भांडी लावून घेतली, एक एक करून सगळं छानपैकी लावलंय. न सांगता चालल्यात आज ही कामं. हा काहीतरी पाहिजे बघा. आता तर कपड्यांच्या घड्या घालतोय, स्वतःच्या कपड्यांच्या घड्या सुद्धा घालणं चाललंय, तेही न सांगता. सगळं व्यवस्थित ठेवायचं काम चालू आहे. दिले इकडं. आता हे झाडांना पाणी टाकतोय. बरं, सगळ्या झाडांना पाणी टाकतोय हा, थोडं थोडं, कारण एंडला काहीतरी आहे. हा, ह्यासाठी चालला होता अट्टाहास. आमरस पोळी. आनंद बघा तो, आवडीचा आमरस बघा किती छान छान. त्यासाठी चाललं होतं सगळं काम. सगळा आमरस संपून चपाती तशीच ठेवलेली आहे. आमरसावर ताव मारायचं चाललंय, सगळं काम त्यासाठीच.